श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याच्या अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवस पूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात ही अमावस्या गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते, पण शक्यतो करून त्याचा जो शब्दाचा उच्चार आहे तर तो गतहरी अमावस्या असं असतो. हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या म्हणतात, कारण ही चातुर्मासातील पहिलीच अमावस्या असते. आणि यंदा दीप अमावस्या ही चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो चोवीस जुलै गुरुवार सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि तिथीची समाप्ती ही शुक्रवार सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा दिव आपल्याला उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरावर कधीच वाईट संकट येणार नाही. आपल्या सर्व शत्रूंचा नाश होईल. आपल्या मुलांची, घराची, पतीची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. जीवनातील सर्व अडचणी, सर्व दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या तिथी ही महिन्यातून एकदा येते आणि हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करणे शुभ मानले जाते. याशिवाय आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केलं जातं. अमावस्या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य देखील अर्पण केला जातो. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजन, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून या दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. आषाढ अमावस्येला रिक्त स्थिती म्हणतात.
म्हणजेच या तिथीला केलेले काम फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा स्थितीत कोणतेही शुभ कार्य करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री करणे टाळावे. घरातील तापमान वाढ, मुंडन शुभ कार्य करू नका, कारण यामुळे अशुभ परिणाम मिळतात. तर अशा पद्धतीने आपल्याला अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर ह्या सर्व जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं आपल्याला पालन देखील या दिवशी करायचं आहे. तर उद्या आहे दीप अमावस्या. उद्या म्हणजेच गुरुवारी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, सतत घरामध्ये दुःख, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, आजारपण घ सतत घरामध्ये येत असेल, मुलांची प्रगती अभ्यासामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल तर ती होत नसेल, त्याचबरोबर त्यांच्या शिक्षणामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, त्याचबरोबर तुम्ही एखादं काम तुमच्या हातामध्ये घेतलेलं आहे, मग त्या कामामध्ये सतत तुम्हाला अडचणी अडथळे येत असेल, तुमचा एखादा छोटासा व्यापार व्यवसाय आहे त्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर तुमच्या या सर्व ज्या काही अनेक समस्या आहेत ते किंवा तुम्हाला सतत असं आपल्या मनामध्ये एक भीती असते की माझ्या घरावर काहीतरी वाईट संकट येईल किंवा आलं तर मी त्यामधनं कशा पद्धतीने बाहेर पडू, तर अशा ज्या काही नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असेल, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, वाईट शक्ती ज्या आहेत म्हणजेच करणी बाधा, नजर बाधा, इडापिडा ह्या घरामध्ये असेल आणि घरामध्ये तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येत असेल, सतत झोपून राहूशी वाटत असेल, अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांवरती तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होईल. जो काही शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, हा शत्रू मग तुमचा ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल तर तो सर्व शत्रूंचा त्रास जो आहे तर तो सुद्धा नष्ट होईल. तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी असतात आणि दीप अमावस्येच्या दिवशी पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते. आणि या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर असाच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल.
यासाठी तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या अंथरुणावरतीच बसून भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती नसेल तर इतर कोणत्याही धातूचा दिवा जर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या मध्ये तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. मध्ये जे चार डॉट असतात तर तेही द्यायचे आहे. कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या, कारण त्या आपल्या मर्यादा असतात. त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक मुठभर तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे. हे तांदूळ हळदी आणि कुंकवाने लाल पिवळे करून घ्यायचे आहे. अखंड अक्षता ठेवायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो त्यावरती ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला वात जी आहे तर ती कापसाची वापरायची नाही आहेत, तर इथे तुम्हाला लाल कलावा जो असतो ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. हे रक्षासूत्र तुम्हाला पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी असतं तर त्या ठिकाणी विकण्यासाठी ठेवलेलं असतं, तर त्यामधनं तुम्हाला तो थोडासा दोरा कट करून घ्यायचा आहे आणि त्याची वात जी आहे तर ती जोडवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. म्हणजे दोन वातींची एक वात एकत्र करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ती घालायची आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल टाकू शकता, तेही नसेल तर जे तुम तेल तुमच्याकडे पूजेसाठी असेल तर ते तेल तुम्ही वापरलं तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची आणि तीन काळी मिरी तुम्हाला टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये पहिली सेवा जी असणार आहे ती म्हणजे कमला स्तोत्रम. कनकधारा स्तोत्रम आणि कमला स्तोत्रम हे दोन स्तोत्र वेगवेगळे असतात, लक्षात घ्या. इथे तुम्हाला कमला स्तोत्रमची सेवा करायची आहे. एकदा कमला स्तोत्रम वाचायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची करायची आहे. त्यानंतर दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ज्या काही अडचणी तुम्हाला येत असेल तर त्या सर्व अडचणी तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत. देवी लक्ष्मीला प्रार्थना करून दिवा शांत झाला की दिव्यातलं सर्व साहित्य जर जळालेलं नसेल, शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. खाली जे तांदूळ होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा अगदी साधा सोपा उपाय जो आहे तर तो या अमावस्येच्या दिवशीच म्हणजेच दीप अमावस्येला करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. प्रत्येक कामात यश मिळेल. जीवनातील सर्व शत्रू, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा प्रभावी उपाय आहे. करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.